तर हाय, गुड आफ्टरनून. आता वाजलेत 1. मग 12 वाजेपासून अहमदनगर MIDCला चांगलीच भुरभुर, म्हणजे भुरभुर नाही, चांगलाच पाऊस झाला. 1 घंटा पाऊस चालू होता. तर इथून मला तुम्हाला काही जास्त दाखवता येत नाही आहे खिडकीतून, पण चांगलाच पाऊस झाला बघा. पाणी पार पडतंय खाली. इथं गेटमधून बी बघत दिसत असन बघा, पाणी वाहतंय, चांगलंच पाणी वाहतंय गेटमधून बघा रोडला. हे बघा इथं बी खाली चांगलंच आमच्या गेट जवळ चांगलंच पाणी चाललंय. म्हणजे 12 ते 1 चांगलाच पाऊस झालाय, 1 घंटा. आणि अजून बी बारीक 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 चालू आहे. 2-3 दिवसापासून सारखं आभळ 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 आभळ, ऊन नाही, काय नाही, काय नाही. आज जरा बरं गार थंड झालंय जरा वातावरण. मस्त चालू आहे पाऊस. छान पाऊस चालू आहे आणि मी बसले मस्त रग बीग घेऊन आणि मस्त झोपून. घरात एकटीच आहे. यश आणि यशचे पप्पा गेलेत कामाला आणि मी एकटी मस्त आराम करते, फोन बघते आणि काही थोडंफार घडलेली घटना तुम्हाला दाखवते. असंच काही नवीन घडामोडीसाठी अपडेट करीत राहीन. तोपर्यंत बाय.